नमस्कार मंडळी, मनीषा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तोंडल्याची सुकी भाजी. टिफिनसाठी अगदी झटपट बनते. चला रेसिपीला सुरुवात करूया.
सगळ्यात आधी गॅसवर कढई ठेवून एक पळी तेल घालायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मोहरी घालायची आहे आणि लांब लांब चिरलेले 2 कांदे घालायचे आहे मीडियम साईजचे. कांदा चांगला थोडासा परतून घ्यायचा आहे, सतत हलवत राहायचं आहे कांद्याला. कांदा थोडासा चांगला सॉफ्ट झाला की त्यामध्ये tondalyachi_bhaji घालायची आहे. अशा प्रकारे कट करून तुम्ही गोल गोल देखील कट करून टाकू शकता. तुम्ही ज्या पद्धतीत कट करता त्या पद्धतीत कट करून ह्यामध्ये घालू शकता. तोंडले घातल्यानंतर देखील सतत हलवत परतत राहायचं आहे कांदा व तोंडले. पाहू शकता अशा प्रकारे कलर चेंज होतो भाजीचा आणि कांद्याचा देखील. आता त्यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहे, हळद घालायची आहे, लाल तिखट, घरचा मसाला घातला आहे आणि धनिया पावडर. घरचा मसाला नसेल तर गोडा मसाला घाला आणि चवीनुसार मीठ. गोडा मसाला नसेल तर कांदा लसूण मसाला घातला तरी चालेल. चांगला परतून घ्यायचं आहे 1-2 मिनिटं मीडियम फ्लेमवर. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे छानपैकी परतून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये लांब लांब चिरलेले टोमॅटो घालायचे आहे आणि सतत हलवत राहायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे टोमॅटो, तोंडले, कांदे अजून मसाल्यांसोबत. पाहू शकता अशा प्रकारे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झालेला आहे. आता झाकण ठेवून
10 मिनिटं मीडियम फ्लेमवर कुक करून घ्यायचं आहे. 10 मिनिटांनंतर आपली भाजी तयार होते. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे आपली भाजी तयार होते तोंडल्याची. ही भाजी तुम्ही मुलांना देखील टिफिनला देऊ शकता. लाल तिखट वगैरेचे प्रमाण कमी करा मुलांना जर बनवत असाल तर. अशा प्रकारे आपली भाजी तयार होते. भाजीसोबत चपाती, भाकरी तुम्ही काहीसुद्धा खाऊ शकता, पराठा वगैरे. अशा प्रकारे मी भाजीसोबत चपाती देखील बनवली आहे.
जर Recipe आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye, thank you.